शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ काँग्रेस नेते vikassawant यांचा 62वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राणी पार्वतीदेवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे हा अभिष्ट चिंतन सोहळा संपन्न झाला. प्रारंभी 62व्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्यात आले. 62 वृक्षांचे वाटप यावेळी करण्यात आले. तसेच विद्यार्थी गणवेश वाटप, 10वी 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव अध्यक्ष vikassawant यांच्या हस्ते या करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष ॲड दिलीप नार्वेकर, उपाध्यक्ष डॉक्टर दिनेश नागवेकर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, सचिव VB Naik, खजिनदार CL Naik, नामदार भाईसाहेब सावंत प्रतिष्ठानचे कार्यकारी संचालक विक्रांत सावंत, अमोल सावंत आदी उपस्थित होते. यावेळी विकासभाई सावंत यांनी कृतज्ञता व्यक्त करताना, तत्व पाळणारे माझे वडील होते, तेच संस्कार माझ्यावर झालेत. आजवर प्रेम करणारी अनेक माणसं मला भेटत गेली. ज्या पक्षानं माझ्या घराण्याला नावलौकिक दिला तो पक्ष मी कधी सोडला नाही, असे प्रतिपादन ज्येष्ठ काँग्रेस नेते vikassawant यांनी व्यक्त केले. तसेच थोरामोठ्यांच्या सानिध्यात मला राहता आलं हे माझं भाग्य समजतो. समाजासाठी शेवटच्या क्षणापर्यंत कार्यरत राहावं हीच माझी इच्छा आहे, अशा भावना सावंत यांनी व्यक्त केल्या. शिस्त आणि विचार जपणारे विकासभाई आहेत. स्वभाईसाहेब सावंत यांचा विचार जपण्याचं काम त्यांनी केलं. आजकाल राजकारणात हाती दगड दिले जातात, मात्र माझ्या वडिलांनी लेखणी हाती दिली, अनेकांना रोजगार दिला, अशा भावना व्यक्त करत त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना केली.
जमलेल्या सर्व लोकांचं मी हार्दिक स्वागत करतो. स्टेजवर बसलेल्या व्यासपीठाचं मानवंदना करतो. एक गोष्ट चांगली सुरुवात झाली आहे संतोषभाई, आज पहिल्यांदा दिलीप काकांनी आपलं खरं वय सांगितलं जगाला, जाहीरपणे सांगितलं. 25 वर्षांनी मोठा आहे. मी त्यांना नेहमी यंग मॅन म्हणतो. विकासभाई बाबतीत बोलत असताना तुमचा कोणाचा वेळ घेणार नाही मी जास्त, पण त्यांच्या बाबतीत 2-3 गोष्टी मी आता जेव्हा ऐकत गेलो तेव्हा सांगाव्याशा वाटल्या. आता सगळ्यांनी उल्लेख केला की ते जसं संस्थेला शाळेला वेळ देतात, मॅडमांनी उल्लेख केला या स्टेजला सुद्धा वेळ दिलेला आहे. मी इथे माझे सर्व पत्रकार बांधव उपस्थित आहेत, ते आमच्या परिवारासारखेच आहेत. त्यांना पत्रकार म्हणून सुद्धा जेव्हा ते बघतात एखाद्या संस्था, स्कूल किंवा प्रशालेकडे, तेव्हा त्यांचंही तितकं पारदर्शकता असते की हा माणूस कसा चाललाय, कसा वागतोय. आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे की मागची कैक दशकं विकासभाईंनी कधी स्वतःवर डाग लावून घेतला नाही. या गोष्टीचा खरोखर अभिमान आम्हा सर्वांना इथे उपस्थित असलेल्या लोकांना लक्षात घ्या. इथे उभं हे जे संकुल आहे ह्याला स्वतःचा घाम देण्यापासनं, स्वतःचा विचार देण्यापासनं इथे उभं राहून पाईपनी पाणी सुद्धा मारलेलं आहे, हे स्वतःच्या डोळ्यांनी खरातपासनं आमचे इकडे सगळे शिपाई उपलब्ध आहेत, त्यांनी स्वतःनी सर्वात बघितलेलं आहे, लक्षात घ्या. फक्त आम्ही तेव्हा जास्त उपस्थित नव्हतो, मुंबईत होतो, नाहीतर घमेली घेऊन त्यांनी आम्हाला सुद्धा उभं केलं असतं, याच्यात मला काडी मात्र शंका नव्हती, हेही मला सांगावं असं वाटतंय. नाईक सरांनी मगाशी त्यांच्या रागाचा उल्लेख केला, त्यांच्या शिस्तीचा उल्लेख केला.
मी या प्रशालेत जेव्हा ॲडमिशन घेतलं 11वी 12वीसाठी, त्याच्या अगोदर आम्ही इंग्लिश मीडियम शाळेत शिकावं म्हणून मिलाग्रिसमध्ये होतो, पण तू माझ्या कॉलेजमध्ये शिकावं अशी विकासभाईंची इच्छा होती आणि त्यासाठी आम्हाला सायन्समध्ये ॲडमिशन मिळावं म्हणून आम्ही फॉर्म भरण्यासाठी मला सुद्धा विकासभाईंनी त्यावेळेला रांगेतच उभं केलेलं. खरोखर सांगतो लोंढे साहेब, आमचा बाजूला शिपाई उभा होता, आमचे पंडित काका होते, आता ते रिटायर झाले, ते मला होते मी हरते 2 मिनिटात फॉर्म, म्हटलं त्यांना कळलं तर जेव घालूचे नाही म्हटलं आमका. इतकी शिस्त त्यांनी लावली, शिस्त आणि इतके विचार स्पष्ट ठेवणारे माणूस या जगात. आज मी नेहमी सगळ्यांना एक्झाम्पल देत असतो की अमिताभ बच्चनचा मुलगा सुद्धा तिथे, अभिषेक बच्चननी सुद्धा 100 पिक्चर केलेले आहेत, पण त्याचं कार्य हे नेहमी अमिताभ बच्चनशी जोडलं जातं. भाई साहेबांचं कार्य जितकं मोठं होतं, जितकं नाव त्यांनी या दोन्ही जिल्ह्यात केलं, तेवढं नाव करणं आणि तितकी दशकं ते जपणं तेवढं सोपं नव्हतं. पण तदनंतर विकासभाईंनी मागच्या 40 वर्षात त्यांच्यानंतर आजोबांनंतर जर काही रोवलं असेल तर आजकालच्या राजकारणात सुद्धा जिथे हातात दगड दिले जातात तिकडे विकासभाईंनी लोकांच्या हातात पेनं दिली, लोकांना नोकऱ्या दिल्या आणि त्यांच्याकडनं पैसा घेतला नाही. हे जिवंत उदाहरण इथे माझे वडील असतील तरी मला नमूद करावं असं वाटतंय, लक्षात घ्या. आजकालच्या जगात जिथे दगड दिले जातात, केस केले जातात अंगावर, तिकडे एक निष्पापपणे राजकारण कसं केलं जातं, आम्हाला त्यांचं ते कधीच पटलं नाही, कारण आमच्यावर ऑलरेडी 7 केसेस होत्या, लक्षात घ्या. म्हणून आम्ही शिवसेनेत होतो, हे सगळ्यांना माहिती आहे तुम्हाला. हरिपवार साहेब दर महिन्याला 3दा तरी माझ्यासाठी कोर्टात असतात, पण त्यांचा स्वभाव आणि तो स्वभाव खरोखर जपणं आणि आज 62व्या वर्षी जरी त्यांनी तो जपलेला आहे तर आजकालच्या 21व्या शतकात असा माणूस मिळणं सुद्धा कठीण आहे. त्यामुळे त्यांचा गुणगौरव आज करणं गरजेचं होतं. आपण सगळे इथे आलात, त्यांना मान सन्मान दिलात. आपल्या सर्वांचं स्टेजवरती उपस्थित असलेल्या, समोर असलेल्या सर्व काही आपल्या परिवारातील लोकांचं, माझ्या पत्रकार बांधवांचं मी खूप जास्त आणि जास्त मनापासून ऋण व्यक्त करतो. आणि इतर आयुष्यात त्यांना नेहमी अशीच प्रगती मिळो, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी असेच उभे आहोत. आणि जसं दिलीप काकांनी सांगितलं तसं आणि एकदा 60 नंतर तुमचं आयुष्य हे फ्रेश सुरू झालेलं आहे आणि आम्हाला तुम्हाला पुढची 25 वर्ष इतक्याच ताकदीने काम करत बघायचं आहे, एवढंच सांगतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घरची जबाबदारी माझ्यावर आली एकुलता एक म्हणून. त्यावेळी मुंबईच्या घराची आणि सावंतवाडीची घराची बिलं भरताना ज्यावेळी माझ्या नाकी नऊ यायला लागले त्यावेळी मला कळलं की माझ्या वडिलांनी माझ्यावर काय संस्कार केले. त्यामुळे छान शेवटी असं कधी करावं असं वाटलंच नाही. ते सांगायचे हे मंत्रिपद आहे ना, हे अळवावरचं पाणी आहे. ते गमतीत एक गाणं म्हणायचे, जिना या मरना या माझगावशिवाय जाना कहा.
ते सांगायचे हे खरं नाही आहे, ते खरं आहे, हे मंत्रिपद सगळी तात्पुरती आहेत. त्यामुळे आम्हाला कधीच असं वाटलं नाही की छानछवकी करावी. आणि म्हणून मी काल सावंतसाहेबांना म्हटलं, आम्हाला कधीच अप्रूप वाटलं नाही कुठल्याही पदांचं, त्यामुळे हेच पाहिजे मला, तेच पाहिजे. आमदारकी हरल्यानंतर सुद्धा मला वाईट वाटलं नाही, परंतु संधी असली असती तर आणखी काहीतरी करता आलं असतं असंच वाटलं. कारण मी ज्यावेळेला जिल्हा परिषदचा पदाधिकारी झालो त्यावेळेला sawantwadi तालुक्याला नक्कीच झुकतं माप दिलं आणि मी त्या दृष्टीने समाधानी आहे की मी माझ्या दृष्टीने मला मिळालेल्या संधीचा फायदा समाजाला इथे करून देऊ शकलो. त्यामुळे थोडक्यात जे काही मी केलं आहे त्याच्यामध्ये खूप लोकांचं सहकार्य आहे. मी सगळ्यांच्या आठवणी तरी काढू शकत नाही, पण त्या आठवणी माझ्या मनामध्ये आहेत, त्यांच्याविषयी कृतज्ञता माझ्या मनात आहे. माझ्या हातून यापुढे सुद्धा आयुष्याच्या अखेरपर्यंत चांगलीच कामं व्हावीत असंच मी मनात म्हणतोय. आत्ता आत्ता मी चालायला फिरायला पण लागलोय, त्यामुळे मला खात्री आहे की पुढे सुद्धा माझ्या हातून चांगली कामं घडतील आणि त्यासाठी माझे सहकारी मंडळी मला सहकार्य करतील. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.